नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी.
आज आपण मोठ्या प्रमाणावर लोकार्पण या ठिकाणी करतोय. काळम्मावाडी थेट पाईपलाईन हे जिव्हाळ्याचा विषय, पिण्याच्या पाण्याचा विषय आहे, जवळपास चारशे अठ्ठ्याऐंशी कोटी आणि नगरोत्थानमध्ये रस्ते शंभर कोटी आणि बाकी सर्व कामं इथं आपण घेतली. जवळपास सहाशे चौतीस कोटी रुपयाच्या आज लोकार्पण सोहळा या ठिकाणी संपन्न होतोय. आणि त्याचबरोबर अमृत टू मधून आपण चार प्रकल्प तीनशे अडतीस कोटीचे मंजूर केलेले आहेत, त्याचाही फायदा आपल्याला Kolhapur होणार आहे. पंचगंगा नदीचं प्रदूषण पूर्णपणे समाप्त होईल आणि शंभर टक्के शुद्ध पाणी या नदीचं आपल्याला पाहायला मिळेल. त्याचबरोबर दरवर्षी Kolhapur ला येणारा पूर पंचगंगेचा, त्या पूर नियंत्रण करण्यासाठी ॲडव्हान्स टेक्नॉलॉजी वापरून त्या ठिकाणी जे काम करतोय त्याला वर्ल्ड बँकेकडून जवळपास बत्तीसशे कोटी रुपये देखील या ठिकाणी त्याचा आराखडा आपण तयार केला. आणि खऱ्या अर्थाने आज राज्य सरकार सर्वसामान्यांचं सरकार आहे आणि ज्या ज्या शहरांमध्ये अशा समस्या आहेत, प्रश्न आहेत, ते सोडवण्यासाठी राज्य सरकारच्या वतीने निधी दिला जातो. आणि म्हणून आपण मगाशी सांगितलं अंबाबाईचं आणि ज्योतिबाचा विकास आराखडा, तर आपण तिरुपती बालाजीच्या धर्तीवर पंढरपूर आणि Kolhapur अशा दोन्ही देवस्थानचा आपण एक विकास आराखडा ठराव करतोय चांगला. आणि ज्योतिबाचा देखील विकास आराखडा मला वाटतं कलेक्टर तुम्ही बनवलाय आणि तो एकदा बघून घेऊ आपण Kolhapur चा आणि ज्योतिबाचा. आणि हे आपले देवस्थान हे बलस्थान आहे, त्यामुळे या ठिकाणी आपण या देवस्थानाचा पुनर्विकास जो आहे चांगल्या प्रकारचा आपल्याला करता येईल.